हे राहुल्या, अरे ते झेंडू पूर्ण वाळल्यावरती माणसं पाठवतोस का काय तोडायला? अरे मग कधी पाठव लवकर, मी इथं वावरातच आहे. ए शिल्पे, इकडे. एवढा उशीर तुला कॉलेजवरून यायला?
झाला थोडा उशीर. तुला काय करायचंय?
शिस्तीत विचारतोय ना तर शिस्तीतच उत्तर दे.
जे तुझ्या अंगात रक्त आहे ना पाटलांचं, तेच रक्त माझ्याही अंगात आहे, हे विसरू नकोस.
हा का? मग आज जे मी ऐकलंय ना ते जर खरं निघालं ना तर जे रक्त आहे ना तुझ्या अंगात ते समजा सांडून टाकीन ना, आणि तुम्हा दोघांना कोयत्यानं रप्पा रप्पा कापीन. चल निघ. हे राहुल्या, अरे कधी येतील तुझी माणसं? का मीच तोडू झेंडू आता? झेंडूसा आला.
मावशी घ्या आवरायला पटपट. अरे नानी, कशी तब्येत?
हम्म. बरे बरे.
तुमची तब्येत खराब असताना तुम्ही आलात, खरंच खूप धन्यवाद.
काय रे, तुम्ही त्या रव्याला मारलात?
तुला कोण बोललं?
जेवढं विचारते ना त्याचं उत्तर दे.
हो मारलं. तो फक्त एक नमुना होता कार्तिकसाठी. जर तू प्रतापरावांशी लग्न नाही केलं ना तर पुढचा नंबर कार्तिकचा असेल.
हे तुम्ही ना त्याला हात तरी लावून दाखवा, मग मी बघते तुमच्याकडे.
बरं सांग, कशाला बोलवलंस तू मला इथे?
अरे मला ना तुला बघायचं होतं, मला तुझ्याशिवाय काहीच करमत नव्हतं.
हे मस्करी नको हा. खरं सांग ना, कशाला बोलवलंस?
अरे काल आपण भेटलो होतो ना, तर कोणीतरी पाहिलं आणि दादाला सांगितलं.
काय, आपल्याला कोणीतरी पाहिलं?
हो, मला पण तसंच वाटतं.
मग काय बोलला तो?
काय बोलणार, धमकी देत होता, पण मी पण त्याची बहीणच आहे.
शिल्पा, आता आपल्याला थोडं जपून राहावं लागेल.
अरे घाबरू नको रे, आपण एकमेकांना प्रेम केलंय ना, मग कशाला कोणाची भीती.
हम्म, बरोबर बोललीस तू. अब प्यार किया तो डरना क्या.
अच्छा, वा रे मेरे सलमान खान.
मी सलमान खान, मग तू कोण? काजल?
हो, आवडेल मला काजल व्हायला.
हो आहेस तू माझी काजल. पण मी काय बोलतोय, आपण जे इथे भेटलोय तेही तुझ्या भावाला समजलं असेल. आता आपल्याला इथे जास्त वेळ थांबायला नको.
बघू रे, जी परिस्थिती येईल ती येईल, आपण दोघे मिळून सामोरे जाऊ.
हो.
ऐक ना, एकदा मला मिठीत घेशील?
अच्छा
अरे सोड आता, नाहीतर कोणीतरी पाहिलं आपल्याला. चल निघूया आपण.
ठीक आहे.
शिल्पा, तू थांब इथे, मी बघतो.
बोल ना.
चल लवकर, कोणी नाहीये, जातो घरी.
नीट जा.
हम्म. चायला ही तर पाटला शिल्पी आहे. आणि ह्यो कोण म्हणायचा? ह्यो खालच्या आळीचा रवी आहे. ए, वार कबुतरानो, हे बाहेर लपडे चाललंय, पण एक हे लपडे हनुमंतराव पासून वाचू शकत नाही. पाटलाला सांगावं लागतंय, उसलयच मोठा झालाय. यायला चला पाटलाकडे. पाटलाच्या उसात डंगडंग डंगडंग डंगडंग, पाटलाच्या उसात डंगडंग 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 डंगडंग. पाटील, ते तुम्ही सकाळी सांगितलं नव्हतं का ती वावरात ऊसतोड आली का बघायला?
हा,
ती बघायला गेलतो, पण ते
अ ब क करशील का बोलशील?
आपली शि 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 शिल्पा आणि तो तो खालच्या आळीचा रव्या ऊसा.
काय शिशी? ए, तुला ठाऊक आहे ना तू काय बोलायलास?
वय पाटील, वय.
तुझे बोलतो हे जर खरं निघालं ना तर त्या रव्याचा तुकडा केल्याशिवाय राहणार नाही मी. आणि जर खोटं निघालं तुझं बी तुकडं कराय कमी करणार नाही.
आईच्या या डोळ्यानं बघितलं पाटील.
तर रव्याला तर
पाटील थांबा, त्या रव्याला तर मारायला सोडायचा नाही, पण आता निवडणूक आली, तुमचा हात कशाला काळ करून घेताय?
आत्ताच आपल्या माणसांना सांग, लागा कामाला, गावाच्या बाहेर नेऊन तुकडा करून फेका त्याचा.
वय पाटील,
माझ्या घरचा काय मॅटर आहे तुम्ही बघतो. तू निघ, चल निघ.
वय पाटील.
सुंदराबाई, हे सुंदराबाई, सुंदराबाई, हे सुंदरे,
अगं माझ्या सुंदरे,
टप टप, चप्पल राहिली.
सुंदराबाई, I I.
या बसा. काय हो हनुमंतराव, यायला किती उशीर केलात? तुमची अं, बायको बिको तर नाही आली ना माहेरून?
ते आली तर मी कशाला येईन तुझ्याकडं?
म्हणजे ती आली तर अं, मला विसराल काय?
नाही गं पिल्ल्या, हे बघ काय आणलंय.
मोगऱ्याचा गजरा?
किती सुंदर दिसतेस ग, आणि तुझ्यामुळे हा मोगऱ्याचा गजरा अजूनच छान दिसतोय.
काही हनुमंतराव, बायकांना कसा मस्का लावायचा हे तुमच्याकडूनच शिकावं. हनुमंतराव, हो हनुमंतराव, आज आपने अंदर कुछ चड्डी नहीं पहना है, साफ साफ पता चल रहा है.
अयो, काय म्हणते? ए?
अहो हनुमंतराव, किती घाबरताय. आज काय झालं, मी सकाळी मोबाईलवर रील्स बघत होते, तर एक बाई असंच काहीतरी बोलत होती, म्हणून मी म्हटलं आपण पण काहीतरी ट्राय करूया.
असं आहे होय.
<laughs> चला ना मग आपण पण ट्राय करूया, एक रील्स बनवूया का आपण?
नको गो बाय, पाटला सकट सगळं गाव कामाला लावशील तू.
मला एक सांगा, असं पण कोण इथे चांगलं आहे हो? अहो बाई एकटी बघितली की चांगल्या घरातली माणसं तोंडातली लाळ गळतच मागे मागे फिरत असतात.
मला बोलते?
तुम्हाला नाही हो हनुमंतराव, चांगल्या घरातल्या लोकांना बोलते.
असं होय.
बर मला एक सांगा, हे गावात काय नवीन लफडी सुरू झालीत आता?
गावात ना खूप नवीन नवीन लफडी सुरू झाली. तुला सकाळी बोललो होतो ना मी.
हम्म. मग कोणती लफडी आहेत सांगा ना.
सांगतो सांगतो, रात आपलीच आहे, एवढी काय काय.
हनुमंतराव सांगा ना आत्ताच.
ठीक आहे ठीक आहे सांगतो. आपले प्रतापराव पाटील नाही का, त्यांना लग्न करायचं आहे त्या ऊर्जेशी, पण ती ऊर्जा काय ऐकत नाही. तिला लग्न करायचं आहे त्या कार्तिकशी. आपल्या पाटलाच्या बहिणीचं लफडं त्या खालच्या इथल्या रव्या का रव्या त्याच्या संग आहे.
बापरे, एवढी सारी लपडी? आणि आपली लपडी कोणाला माहित नाही ना?
नाही नाही, हे कुणाला माहित होणार नाही. हनुमंतराव म्हणतात मला.
हो का? आणि माहित झालं तर मग काय करणार तुम्ही?
ते बघू तेव्हाच तेव्हा. चल लवकर सुंदरे.
हो किती घाई तुम्हाला.
दरवाजा लावून घ्या.
नाही लावला तर काय होईल मग?
कोणीतरी येईल.
अहो असं कसं कोण येईल? मला काही तुमच्याशिवाय कोण आहे बे?
होय ग माझी सुंदरा, येऊ ग.
ऊर्जा, काय कॉलेजला चालली का? चल बस, मी सोडतो तुला कॉलेजला. अगं किती वेळ त्या एस ची वाट बघणार, बस की मी सोडतो.
अगं माझं ऐकून तरी घे ऊर्जा.
काय ऐकून घेऊ? अजून तुझं मन भरलं नाही का?
का ग, मी काय केलं?
मलाच विचारतोयस काय केलंस? अरे त्या दिवशी कार्तिकला रस्त्यात अडवून धमकी दिलीस आणि त्या रव्याला किती मारलं तुम्ही लोकांनी.
हे ऊर्जा, तू मध्ये पडू नको बर का. आणि त्या रव्याला त्याला तू सोडणार नाही, तो आमच्या शिल्पाच्या मागं लागलेला.
अरे वा, दुसऱ्याच्या बहिणीला त्रास दिला तर तुला काहीच हरकत नाही, पण तीच वेळ जर स्वतःच्या बहिणीवर आली तर तुला खपावून घेता येत नाही का? आता काय झालं? आता तुला काही बोलायचं नाही का?
ते समजा काय मला माहित नाही, पण माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे ऊर्जा.
समजलं प्रेम तुझं मला. तुझं प्रेम तेवढं वेगळं आणि बाकीच्यांचं बाकीच्यांचं काहीच नाही का रे?
ए ऊर्जा, तर तसल्या बारा भानगडी आहे ना मला शिकवायच्या नाही बरं का. मला फक्त एवढंच कळतंय की माझं तुझ्यावर खरं प्रेम आहे आणि मी लग्न तुझ्याशीच करणार. आणि मग जो कोणी तुझ्या आणि माझ्यामध्ये येईल ना त्याचा काटा या प्रतापराव काढील.
हे जा, तुला जे करायचंय ना ते तू कर. आणि तुला सांगू, आतापर्यंत जेवढी इज्जत तुझ्याबद्दल माझ्या मनात होती ना ती सुद्धा तू आता घालवलीस.
ते तर वेळच सांगेल ऊर्जा.